हा वीस तारखेच्या मैदानाला वडकीमध्ये गौतमी येणार आहे. तिथं सज्ज राहा असं हलायसाठी आणि झुलायसाठी.
सुटल्या गाड्या सुटल्या.
अतिशय सुंदर आणि रंगाचं निर्वाद वर्चस्व.
गाडी सोडून येणार बाहेरून या.
जांभरे जांभरे ते दोन दोन जांभरे होतो नो नो.
वळवा चला या मैदानातील शेवटचा सेमी सात वळवा.
कोंडीबा शेठ गिसरे सावकार दादा यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचंही सहर्षाचं स्वागत. दादा काहीतरी सौजन्य करा पाण्याचं.
वळवा चला शेवटचा सेमी या मैदानातील सात वळवा. सात मध्ये फक्त सहा गाड्या.
ओ गाड्या सोडून येणार, गाड्या सोडून येणार, बाहेर या, बाहेरून या. किती वेळा सांगायचं? राख येता सातून या.
सेमी फायनल सहाचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल सहाचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी नाचा प्रसन्न अतुल सेठ काकडे, जय सेठ निगडे, पुणे किकवी या गाडीचा फायनल साठी एक नंबर आला. विविध बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली आयाजबाई सय्यद संग्राम ग्रुप निरा निरा एक्सप्रेस या ठिकाणी संग्राम पाहण्यात दिला. एम एस बारा केकवेकरांच्या ठिकाणी सर्जा पाला. सर्जा आणि संग्रामची सुंदर गाडी आणली रंगाडोबर सुरवडीकरांनी.